नमस्कार सर्वांना. तर मी कविता, माझ्या छोट्याशा एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुमचा सर्वांचा दिवस छान मस्त जावो अशी बाप्पाचरणी प्रार्थना करते मी. तर आम्ही आलो आहे मस्त फिरायला पेरूच्या वाडीमध्ये. तर तुम्ही पण नक्की या पेरूच्या वाडीला एक दिवसाची पिकनिकसाठी छान आहे मस्त हे. तर हे बघा, मी पूर्ण एक व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो पण बघा. आणि आता ही बोट आहे ना, तर तिकडे आंध्र प्रदेशमध्ये अशा बोट असतात बरं का. तर हे त्यांनी पण अशी बोट ठेवलेली आहे इथं मस्त असं बोटिंग करण्यासाठी खूप छान आहे. आणि काही जास्त महाग नाही आहे बरं का, फक्त शंभर रुपये तिकीट आहे आपल्या मोठ्या माणसांचं आणि लहान मुलांचं पन्नास रुपये आहे. पण खूप छान वाटतं आणि खूप छान वातावरण आहे इथं. आणि बघा किती छान आम्ही एन्जॉय करत आहे, सर्व आम आमची फॅमिली आहे. तर तुम्ही पण नक्की भेट द्या इथं आणि या बोटीमध्ये नक्की बसा आल्यानंतर. आणि इथली मिसळ पण खूप छान आहे, चुलीवरची मिसळ आहे, त्याच्यानंतर पेरूचा ज्यूस आहे, पेरूची आईस्क्रीम आहे, त्याच्यानंतर <clears throat> आणि इथं पक्षी वगैरे खूप छान आहे बघायला. तर खूप छान आहे इथं. आणि जिलेबी पण आहे गुळाची, खूप छान मिसळ आहे, टेस्टी आहे. तर तुम्ही नक्की या सर्वांनी मिसळचा बी आस्वाद घ्या. आणि फिरायला पण खूप छान आहे इथं लहान मुलांना खेळण्यासाठी. आणि आपल्या आपल्याला पण छान एन्जॉय होतो एक दिवसासाठी. आणि आपण असं बोर झालो ना घरी, तर एक दिवसासाठी ही पिकनिक खूप छान आहे आणि मस्त वाटतं खूप. तर नक्की तुम्ही भेट द्या, आम्हाला तर खूप आवडलं, तुम्हाला पण आवडेलच. आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघा, मी टाकलेला आहे लाँग व्हिडिओ, तो पण बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा आहे व्हिडिओ आला आहे. खूप म्हणजे खूप छान वाटतं बरं का या बोटीमध्ये, अगदी खूप नंबर लागलेले असतात बसायला. आणि लहान मुलं आमचा ऋतू, त्याला पण इथं खूप आवडलं. किती छान यांनी म्हणजे बनवलं आहे बघा ना इथं. असं म्हणजे एक दिवसात फिरायला पण यायचं इथं, बोटिंग पण आणि सर्व म्हणजे एकदम छान एन्जॉय होतो इथं, खूप छान एन्जॉय. म्हणजे दिवस कसा जातो ना हेच कळत नाही आपल्याला. आम्ही आलो तर कधी चार वाजले तेच आम्हाला कळालं नाही. बघा खूप छान आम्ही मस्त एन्जॉय करत आहे. मुलगी आहे माझी, जावई पण आहे, मुलगा आहे आणि मिस्टर पण आहे. खूप छान मस्त वाटतंय. आणि या बोटमध्ये ना एक ट्विस्ट आहे. तर ही बोट आहे ना, आपल्याला जेव्हा आपण ही फिरती कशी ना हे तुम्ही नक्की बघा. आता ही बोट तिकडनं येईल ना, तर ते कसं ती बोट म्हणजे कशी फिरवता, तर इतकं भारी वाटतं ना, खूप खूप छान वाटतं. तर नक्की तुम्ही ते बघा. हा म्हणजे एकदम अचानक त्यांनी अशी ती बोट अशी फिरवली ना, खूप भारी वाटलं आम्हाला पण.
तुम्ही पण नक्की बघा. पण नक्की तुम्ही पेरूच्या वाडीला भेट द्या. खूप गर्दी असते इथं आणि सर्व म्हणजे सगळं काही छानच आहे. आणि पण शनिवार आणि रविवार, संडे आणि शॅ सॅटरडे आणि संडे खूप गर्दी असते बरं का. तर तुम्हाला यायचं असलं तर कधी सोमवार मंगळवार या, कारण मग गर्दी थोडी कमी असते, सगळं बघायला मिळतं आणि खूप छान एन्जॉय होतो. खूप भारी वाटतंय. तर खूप दिवसाचं यायचं होतं आम्हाला पेरूच्या वाडीमध्ये, खूप दिवसाचं चाललं होतं आमचं, पण आज योग आला आहे आणि आलो आहे. योगाशिवाय काहीच होत नाही कोणत्याच गोष्टी. तर बघा आता ही बोट येत आहे ना, तर नक्की तुम्ही एकदम लक्ष देऊन बघा किती छान ते असे फिरवताय ती बोट. खूप छान, म्हणजे एकदम असं वाटतं आपण एकदम स्वर्गातच आहे का काय. स्वर्गात काय बघितला नाही कोणी, पण तरी पण वाटतं खूप छान वाटतं हे बघितल्यावर. बघा तुम्ही आता ते कसं फिरवता बरं का. बघा, आई वाव, बघा किती छान मस्त एकदम असं म्हणजे ना इतकं स्पीडमध्ये फिरवता ना ते, भारी वाटतं एकदम असं, खूप म्हणजे वेगळं वाटतंय. बघा आम्ही तर अगदी म्हणजे एवढा आनंद झाला ना, तर लक्षसुद्धा नाही कोणाचं कोणाकडं, का आपण काय करतो कसं, म्हणजे खूप छान वाटत होतं, वेगळं काहीतरी वेगळं. बाय सर्वांना.